नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता सहावी मध्ये जे सेमीमध्ये शिकत आहेत त्या मुलांसाठी पॅटचा म्हणजे संकलित मूल्यमापन परीक्षेचा पेपर कोणत्या पद्धतीचा असणार आहे हे आपण या ठिकाणी बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनललाही नक्कीच सबस्क्राईब करा. तर बघूया पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे. ठीक आहे, आता क्वेश्चन नंबर वन आहे, काय सांगितलेलं आहे बघा, write the following numbers in words मध्ये लिहायचे आहेत. म्हणजे आपल्याला नंबर दिलेले आहेत आणि ते काय करायचे आहेत, वर्ड्स मध्ये लिहायचे. Thirty five lakh seventy eight thousand three hundred thirty seven आणि हेच आपण काय लिहिलेलं आहे, वर्ड्स मध्ये इथं लिहिलेलं आहे. त्याच पद्धतीनं दुसरा नंबर आहे आपला forty five lakh five thousand five hundred and eight हा आपला दुसरा नंबर आहे. ठीक आहे, आता क्वेश्चन नंबर टू काय सांगितलेलं आहे बघा, म्हणजे या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला पहिला प्रश्न या पद्धतीचाच असणार आहे. दुसरा प्रश्न आहे आपला कम्पेअर. इथं आपल्याला साइन्स दिलेले आहेत अँड the following integers आपल्याला कम्पेअर करायचे आहेत. आता इथं बघा फर्स्ट वन मध्ये मायनस फोर्टीन आणि टेन दिलेला आहे. आता ज्या वेळेला एका नंबरला मायनस साईन असतं आणि एकाला पॉझिटिव्ह साईन असतं त्यावेळेला always positive number is greater, म्हणजेच जो नंबर प्लस असतो तोच काय असणार आहे, बिगेस्ट नंबर असणार आहे. त्याच पद्धतीनं नंबर लाईन वरती झिरो हा काय असतो तर मायनस नंबरपेक्षा ग्रेटर असतो, त्यामुळं minus twenty five is less than zero किंवा zero is greater than minus twenty five. ठीक आहे, आता थर्ड वन क्वेश्चन काय सांगितलंय बघा, ऍड. ठीक आहे, ऍडिशन करायची आपल्याला. इथं आपल्याला seventy nine lakh fifty thousand fifty four plus fifty six lakh thirty two thousand four hundred and seventy eight असे नंबर दिलेले आहेत. त्या दोघांची ऍडिशन करायची आणि जे आन्सर येईल ते आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे क्वेश्चन नंबर थ्री मध्ये, जो की दोन मार्कांसाठी आहे. नंतर क्वेश्चन नंबर फोर आहे, काय करायचंय आपल्याला, सबस्ट्रॅक्शन करायचंय. सबस्ट्रॅक्शन मध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर six lakh thirty two thousand two hundred and seven minus five lakh sixty one thousand three hundred and eighteen या दोघांची सबस्ट्रॅक्शन केली, आन्सर या ठिकाणी राईट केलेलं आहे. ओके, क्वेश्चन नंबर फिफ्थ आणि सिक्स्थ. क्वेश्चन नंबर फिफ्थ मध्ये काय करायचंय तर मल्टिप्लाय करायचं आहे. मल्टिप्लाय करताना नंबर कुठला दिलाय तर eighty two thousand ninety five into nine hundred fifty four दिलेला आहे आणि या दोघांची मल्टिप्लिकेशन करून आपल्याला काय करायचंय, आन्सर राईट डाऊन करायचं आहे. ठीक आहे, क्वेश्चन नंबर सिक्स आहे, divide five thousand four hundred and ninety one divided by seventeen. म्हणजे फर्स्ट पेजवरचे जे सगळे क्वेश्चन्स आहेत ते सगळे बेसिक क्वेश्चन्स आहेत. जर तुम्हाला इयत्ता सहावी म्हणजेच क्लास सिक्सचे व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, प्लेलिस्ट वाईज ती आपण ती तुम्ही बघू शकता, म्हणजे लेसन पण तुमचे परफेक्ट होऊन जातील. आता इथे बघा सेव्हन्टीन न डिवाइड केलं, सेव्हन्टीन थ्री जा फिफ्टी वन, थ्री राहिले, नाईन खाली घेतले, सेव्हन्टीन टू जा थर्टी फोर, फाय राहिले, वन खाली घेतले, सेव्हन्टीन थ्री जा फिफ्टी वन, झिरो आलं, म्हणजे आन्सर काय आलं three hundred and twenty three हे आपलं आन्सर आलेलं आहे. ओके, आता यातला लास्ट क्वेश्चन आहे आपला, म्हणजेच या पेजवरचा क्वेश्चन नंबर सेव्हन आहे, find the H C F and L C M of twelve and sixteen. ठीक आहे, आता या पद्धतीनं जर फॅक्टर पाडले तर टू सिक्स जा ट्वेल्व, टू एट जा सिक्स्टीन, टू थ्री जा सिक्स, टू फोर जा एट. आता दोन्ही नंबरला कोणत्या नंबरने डिवाइड होतं का? नाही होत. एच सी एफ काढतो त्यावेळेला आपण काय करतो तर कॉमन फॅक्टरची मल्टिप्लिकेशन आपण या ठिकाणी करतो, म्हणजेच H C F is equals to multiplication of a common factors. कुठले आहेत आपले? टू आणि टू, म्हणून किती आला एच सी एफ? फोर आला. ओके, आणि त्याच पद्धतीनं एल सी एम काढताना आपण काय करतो तर कॉमन फॅक्टर आणि अनकॉमन फॅक्टर्स आहेत त्या सगळ्यांची मल्टिप्लिकेशन करतो. कॉमन फॅक्टरची मल्टिप्लिकेशन किती होती? फोर, आणि इथं बघा थ्री इंटू फोर, म्हणून फोर थ्री जा ट्वेल्व, ट्वेल्व फोर जा forty eight. L C M किती आलेला आहे या ठिकाणी? फोर्टी एट आलेला आहे. क्वेश्चन नंबर एट आहे, complete the following number patterns दिलेले आहे. ठीक आहे, ऑब्झर्व केलं तर इथं बघा seven, twenty one, twenty eight and forty two दिलेले आहे. म्हणजे एकंदरीत काय आहे तर सेव्हनचा टेबल आहे, त्यामुळं सेव्हन वन जा सेव्हन, सेव्हन टू जा फोर्टीन, सेव्हन थ्री जा ट्वेंटी वन, सेव्हन फोर जा ट्वेंटी एट, सेव्हन फाय जा थर्टी फाय आणि सेव्हन सिक्स जा फोर्टी टू, त्यामुळे इथं फोर्टीन आणि इथं थर्टी फाय आपण लिहिलेलं आहे. ठीक आहे, question number nine, write the name of the following figures. Okay, आता दोन्ही साईडला ॲरो आहेत त्यामुळे आपण काय म्हणतो? लाईन म्हणतो. एका साईडला पॉइंट आणि दुसऱ्या साईडला ॲरो असेल तर त्याला रेज म्हणतो. हा आपला प्लेन आहे आणि हा आपला लाईन सेगमेंट किंवा सेगमेंट म्हणू शकतो, किंवा इथं तुम्ही लाईन सेगमेंट असंही म्हणू शकता, कारण दोन्ही काय एंड पॉइंट्स आहेत. ठीक आहे, आता इथं बघा question number ten, add the following integers. Okay, इथं नाईन प्लस मायनस थ्री आहे, प्लस मायनस मायनस होतं मल्टिप्लिकेशन मध्ये, त्यामुळे नाईन मधून थ्री गेले, राहिले सिक्स. बिगेस्ट नंबरला पॉझिटिव्ह साईन आहे त्यामुळे आन्सरला पॉझिटिव्ह साईन आलेलं आहे. जर तुम्हाला चिन्हांचे नियम म्हणजेच ॲडिशन सबस्ट्रॅक्शन मध्ये कसे यूज करायचे किंवा मल्टिप्लिकेशन डिव्हिजन मध्ये कसे यूज करायचे हे माहिती नसेल तर त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, गणिताच्या बेस या प्लेलिस्टमध्ये ते तुम्ही बघू शकता. इथं बघा मायनस फाय प्लस झिरो म्हणजेच किती आलेलं आहे आपलं? मायनस फाय आन्सर आलेलं आहे. ठीक आहे, question number eleven, divide the following fractions. इथं डिवायडेशन आहे त्यामुळे इथं बघा फाय अपॉन सिक्स ते तसेच घेतले. ठीक आहे, म्हणजेच इथं काय आले बघा फाय अपॉन सिक्स इंटू इथं असणारे आपले एट अपॉन फाय. आता न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर मधला जो फाय होता तो कॅन्सल झाला, राहिले फक्त काय तर एट अपॉन सिक्स राहिले. आता या नंबरला कशाने डिवाइड होतं? टू नी डिवाइड होतं, म्हणून टू नी डिवाइड केलं, किती आलं आपलं? फोर अपॉन थ्री आलेलं आहे. Question number twelve, add the following mix numbers. ठीक आहे, four one by five plus six two by five is equals to, आता इथे बघा आपण काय करतो, फोर फायचा किती करतो twenty, twenty plus one, twenty one upon five आले.
Six five za thirty, thirty plus two, thirty two upon five. दोघांचा डिनॉमिनेटर सेम आहे त्यामुळे एकच डिनॉमिनेटर लिहिला, दोघांची ऍडिशन केली, फिफ्टी थ्री आले. आता फायनी डिवाइड केले तर फाय टेन जा फिफ्टी, बरोबर आहे. फिफ्टी थ्री मधून फिफ्टी गेले, किती राहिले? थ्री. ते जे रिमाइंडर असतो तो आपण या ठिकाणी राईट करतो. Okay, question number thirteen, write the number opposite to the following numbers आपल्याला सांगितलेले आहेत. ठीक आहे, थ्रीचा अपोजिट नंबर काय असणार आहे? नंबर लाईन वरती मायनस थ्री असणार आहे आणि जो निगेटिव्ह नंबर असतो त्याचा काय असतो? पॉझिटिव्ह नंबर असतो. म्हणजे मायनस इलेव्हनचा काय असणार आहे? प्लस इलेव्हन असणार आहे. Okay, question number fourteen, write the reciprocals of the following numbers. Reciprocals लिहिताना आपण काय करतो? न्यूमरेटरची व्हॅल्यू डिनॉमिनेटरला, डिनॉमिनेटरची न्यूमरेटरला. म्हणजे नाईनचा reciprocal one upon nine, five upon सिक्सचा six upon five असणार आहे. Okay, question number fifteen, solve. काय सांगितलेलं आहे बघा, seven hundred and eighty six point five and five hundred twenty four point nine addition करायची आहे. नॉर्मल जशी ॲडिशन करतो सेम तशीच करायची आहे आणि फक्त काय करायचे, डेसिमल पॉईंट्स आहेत त्या डेसिमल पॉईंटच्या खाली बरोबर डेसिमल पॉईंट द्यायचे, म्हणजे एक डिजिट नंतर आहे, एक डिजिट नंतर, म्हणून पाठीमागून एक डिजिट नंतर. त्याच पद्धतीने सबस्ट्रॅक्शन ही करायची आहे, मल्टिप्लिकेशन ही करायची आहे. मल्टिप्लिकेशन मध्ये एक डिजिट नंतर पॉईंट आहे त्यामुळे पाठीमागून एक डिजिट नंतर या ठिकाणी पॉईंट दिलेला आहे. ठीक आहे, क्वेश्चन नंबर सिक्स बघा. आता या ठिकाणी construct the angles of the measure fifty five degree, म्हणून या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, फिफ्टी फाय डिग्रीचा अँगल काढून घेतलेला आहे. Okay, question number seventeen, draw the axis of a symmetry काढायची आहे. आता हे स्टार होतो त्यामुळे इथं किती निघतील बघा ॲक्सेस, तर थ्री ॲक्सेस या ठिकाणी निघणार आहेत. आता या ठिकाणी इथं डायग्राम देताना तुम्हाला काय सांगितलेलं आहे, इथं या डॉटेड लाईन म्हणजे दोन लाईन काय दिलेले आहेत, इक्वल दिलेले आहेत. म्हणजे ॲक्सेस पॉईंट काढताना तुम्ही काय करणार आहे, फक्त एकच ॲक्सेस पॉईंट या ठिकाणी निघणार आहे, हा निघणार नाही. ठीक आहे, हा होता आपला क्लास सिक्स साठी पॅटचा सराव पेपर. या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.